समर्थ श्रीराम. भाग नऊमध्ये आपण पाहिलं, मातेचे अंत्यसंस्कार केले आणि कालडी सोडलं. आता आचार्य निघाले. ते चार महिन्यांनी वाराणसीला आले. गंगा मातेचा स्फटिकाप्रमाणे स्वच्छ पाण्याचा संथ प्रवाह पाहून त्यांना खूप आनंद वाटला. तिथे त्यांनी तिथं स्नान केलं, गंगा मातेची प्रार्थना केली. तिला सांगितलं, माते, विश्वनाथाच्या पायाजवळ येऊन त्याच्या सेवेत जीवनाचं सार्थक करावं हा माझा मनोदय आहे. तुझ्या कृपेने तो सिद्धीला जावा. गंगेची प्रार्थना चालू असताना काशीतील विद्वान ब्राह्मणांनी आचार्यांना पाहिलं. वयाच्या बाराव्या वर्षी संन्यासाची वस्त्र धारण करणाऱ्या या तेजोवान बालकाला पाहून त्यांना महदाश्चर्य वाटलं. त्यांच्यापैकी एक प्राज्ञ पंडित पुढे आला आणि त्यांनी आचार्यांना विचारलं, आपण कुठून आलात? मी मी केरळ प्रांतातून आलो. माझे गुरु गोविंद तीर्थ, त्यांच्या आदेशाप्रमाणे मी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला आलेलो आहे. गंगेच्या दर्शनाने पवित्र वाटलं. आता विश्वेश्वराच्या दर्शनाला मी निघतोय. या उत्तराने तो पंडित स्तिमित झाला. आचार्यांना अधिक काही विचारण्याचं धाडस त्याला झालंच नाही. आचार्यांच्या पाठमोऱ्या आकृतीला वंदन करून तो निघून गेला. आचार्य विश्वेश्वराच्या दर्शनार्थ आले. ती सकाळची वेळ होती. काही पंडित रुद्रपाठाने विश्वनाथावर अभिषेक करण्यात मग्न होते, तर काही वेदपठण करीत होते. आचार्यांना ते पवित्र वातावरण आवडलं. ते तसेच पुढे झाले. विश्वनाथापुढे गुडघे टेकून ते बसले आणि मनापासून शिवांना त्यांनी वंदन केलं. त्यानंतर पद्मासन घालून ते भगवान शंकराचं ध्यान करू लागले. थोड्याच वेळात त्यांची समाधी लागली. त्या अवस्थेत ते कितीतरी वेळ होते. ज्यावेळी ते देहावर आले तेव्हा त्यांना शिवांनी ज्याप्रमाणे दर्शन दिलं त्या वर्णनाच्या काव्यपंक्ती त्यांच्या मुखामधून बाहेर पडू लागल्या. पशूनां पती पापनाशं परेशं गजेंद्रस्य कृतिं वसानं वरेण्यं जटाजूटमध्ये स्फुरद्वार्लिंग स्फुरद्वांगवारीं महादेवमेकं स्मरामि स्मरामि. अकरा श्लोकांचं दिव्य स्तोत्र त्यांच्या मुखातून सर्वांना ऐकायला मिळालं. वेदांग प्रकट करणारे शिवांचे प्राकृतिक प्रतिमेचे वर्णन असलेले आणि निवृत्ती धर्माचा परिचय करून देणारे गेय असं हे स्तोत्र ऐकून तेथील पंडित सुखावले.
शिवांचं समक्ष दर्शन झाल्याने मूळच्या तेजोमय मुखावर अधिक प्रसन्नता आरूढ झाली. त्यांचा आनंद ओसंडून जात होता. तेथील पुजाऱ्याने शिवांचे अभिषेक तीर्थ त्यांना दिलं आणि आदराने वंदन केलं. आचार्य आता तिथून निघाले. नेहमीप्रमाणे त्यांनी आपलं आन्निक पूर्ण केलं आणि एका वृक्षाखाली त्यांनी वस्ती केली. आचार्यांनी तिथे एक झोपडी बांधली आणि गंगेच्याच काठी ते राहू लागले. एके दिवशी आचार्य असेच गंगेच्या काठी बसून गंगा मातेचं वैभव पाहत होते. स्फटिक द्रवरूप होऊन प्रवाहित झालं असून त्याचा प्रवाह इतका शांत आहे की असं वाटतं शिवजी तांडव नृत्य केल्यानंतर विश्रांती घेण्यासाठी ते शिलातलावर बसलेत. स्वर्गातून मत्त होऊन गंगा खाली आली, पण तिला शिवाचा स्पर्श झाला आणि तिच्यातील क्रोधादिकांचं अमंगलत्व नाहीसं झालं आणि ती शिवाची सलील मूर्ती म्हणून विश्वाचं कल्याण करण्यासाठी प्रवाहित झाली. हिच्या पाण्यामध्ये शीतलता तर आहेच, पण त्याबरोबर मलिनामधील मलिनत्व नाहीसं करण्याचं जे सामर्थ्य आहे ते अपार आहे. गंगे, सूर्य विश्वातील प्राणीमात्रांचे बाहेरचे जीवन प्रकाशित करतो, परंतु तुझं एक चुळकाभर पाणी जरी प्राशन केलं तर अंतरातील अंधकार नाहीसा होऊन जातो आणि तिथे तुझा प्रकाश पसरतो आणि त्या प्रकाशात परमेश्वराचं नितांत सुंदर दर्शन होतं. हिमालयातून तू निघालीस तेव्हा तू अवखळ होतीस ग, परंतु विश्वेश्वराच्या पायाशी येताना तू तो अवखळपणा मागे पर्वतराजींमध्ये ठेवलास आणि शांत होऊन तू इथे आलीस. गंगा माते, संसाराच्या दराखोऱ्यातून संसाराच्या दऱ्याखोऱ्यातून प्रवास करताना लोकांना विसावा घ्यावासा वाटतो आणि मग ते तुझा आश्रय करतात. त्या पांथस्थांचा संसार ताप नाहीसा करून त्यांना तू परमार्थ पा पांथिक करतेस. केवढं हे तुझं वैभव. हे कल्याणनिधी पवित्र गंगे, हा पांथिक तुझ्या तटावर येऊन तुझ्या कृपेची प्रतीक्षा करीत बसलाय. आचार्यांनी आदराने गंगेला वंदन केलं आणि तेथून उठले. ते पुढे पाऊल टाकणार तोच एक ब्राह्मण कुमार धावत धावत आला आणि त्याने आचार्यांचे पाय धरले. आचार्यांनी त्याच्याकडे पाहिलं. तो म्हणाला, गुरुदेव, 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 कृपा करा, माझ्यावर कृपा करा. मी फार लांबून आलोय. महात्म्यांचं दर्शन घ्यावं, त्यांची सेवा करावी आणि उरलेलं आयुष्य कृतार्थ करावं म्हणून मी इतके दिवस वण वण भट भटकलो आणि आज आज आपले हे पवित्र चरण दिसले आणि मला धन्यता वाटली.
या ब्राह्मण कुमाराला उठवीत आचार्य म्हणाले, तू कोण आहेस? कुठून आलास? भगवन, माझं नाव सनंदन आहे. चौल देशात म्हणजे आंध्र प्रदेशात अहोबल म्हणून एक गाव आहे. जवळून कावेरी नदी वाहते. तिच्या काठी लक्ष्मी नृसिंहाचं एक मंदिर आहे. या गावात माझे आईवडील माधव आणि लक्ष्मी राहतात, राहायचे. ते दोघेही धर्मनिष्ठ होते. मी त्यांचा एकुलता एक मुलगा. माझं पाचव्या वर्षी व्रतबंधन झालं आणि त्याच सुमाराला माझ्या आईवडिलांनी देह ठेवला. त्यानंतर माझे मामा दिवाकर यांनी माझा सांभाळ केला. ते निरीश्वरवादी होते. मी माझा वैदिक वाङ्मयाचा अभ्यास पूर्ण केला, पण मामाला मात्र ते आवडत नव्हतं. तरी पण मला आपला जावई करून घेण्याचा बेत त्यांनी केला. मी त्यांचा आश्रित होतो. अखेर मामानी त्याच्या मुलीशी माझा विवाह संपन्न केलाच. परंतु माझी पत्नी तीही मामाप्रमाणेच निरीश्वरवादी होती. ती आपल्या पित्याच्या मनाप्रमाणे वागू लागल्यामुळे मला वैवाहिक जीवनात रस घेण्याची इच्छा नव्हती. मामानी माझी सारी संपत्ती आपल्याकडे घेतली. मला या सर्वांचा वीट आला. माझी वैराग्य वृत्ती जागृत झाली. अखेर मी पत्नीला सांगितलं, माझी संपत्ती आता मामाच्या हातात आहे. तुम्ही दोघेही आनंदात राहा. मी घर सोडून जात आहे. चांगल्या गुरुकडून संन्यास घेण्याची माझी इच्छा आहे. आणि असं सांगून मी घरातून बाहेर पडलो. माझ्या बायकोने किंवा मामानी मला मुळीच प्रतिकार न करता मला जाऊ दिलं. तेथून मी माझ्या मामाचं गुरु माझ्या मामाचे गुरु प्रभाकर प्रभाकराचार्य यांच्याकडे आलो. त्यांनी माझं स्वागत केलं. मला शिकवायलाही सुरुवात केली. पण त्यांच्या अध्यापनातून मला समाधान मिळेना. मी त्यांना माझ्या अनेक शंका विचारल्या, पण ते समाधान करू शकले नाहीत. मला आणखीनच विरक्तता आली. अखेर मी तेथूनही बाहेर पडलो. भगवन, माझं घर त्या भगवान विष्णूच्या जवळच असल्याने मी यांचं यथासांग पूजन करू लागलो करू लागलो. एक दिवस मला वाटलं, महात्म्यांचं दर्शन घ्यावं, त्यांच्याकडून यथार्थ दीक्षा घ्यावी आणि आनंदमग्न होऊन भगवंताची सेवा करावी. मी तेथून निघालो. मला जी जी तीर्थक्षेत्र माहिती होती त्या त्या स्थळी जाऊन मी अनेक महात्म्यांची दर्शनं घेतली, पण त्यांच्या संगतीत माझं मन रमेना. गेली दहा वर्ष मी वणवण भटकतोय. येता येता मी इथे आलो. अनेक महात्म्यांना भेटलो, पण दंभ आणि अहंकार याशिवाय मला त्यांच्याजवळ काही आढळलं नाही.
इथे बरेच साधू संन्यासी आहेत, पण ज्यांच्याकडे पाहिल्यावर चित्तवृत्ती परमेश्वराच्या प्रेमाने उचंबळून येतील आणि त्यांच्याबद्दल आदर निर्माण होईल असा एकही महापुरुष मला इथे आढळला नाही. परवा आपण विश्वनाथाच्या दर्शनासाठी मंदिरात आलात. मला आपलं दर्शन झालं आणि काय वाटलं कुणास ठाऊक, पण असं वाटलं की धावत जावं आणि आपले पाय धरावेत. आपण म्हटलेलं ते शिवस्तोत्र ऐकलं आणि माझं अंतःकरण भरून आलं. मला आपल्या दर्शनाशिवाय काही सुचत नव्हतं. मी डोळे मिटून भगवान विश्वेश्वराला प्रार्थना करू लागलो. प्रार्थना संपवून मी पाहू लागलो, पण पण मला त्यावेळी आपलं दर्शन झालं नाही. मी व्याकुळ झालो, मंदिरातून बाहेर पडलो, इतस्ततः धावलो, आपल्या दर्शनाच्या इच्छेने इकडे तिकडे धावलो, पण काही उपयोग झाला नाही. पण भगवन, हा योग आज जुळून आला. आपण कृपाळू आहात, माझ्यावर कृपा करा, कृपा करा. त्या ब्राह्मण कुमाराचे ते भाषण ऐकून आचार्य त्याला म्हणाले, अध्ययन कुठपर्यंत झालंय? भगवन, मी ब्राह्मण कुमार आहे. वेद आणि वेदांग यांचं अध्ययन झालेलं आहे. त्या तेजोवान ब्राह्मण कुमाराला आचार्य म्हणाले, ठीक आहे, तू इथेच राहा. तुझं वैराग्यशील मन पाहून मी तुझ्यावर संतुष्ट आहे. हा ब्राह्मण कुमार आचार्यांची सेवा करत त्यांच्याबरोबर काही दिवस राहिला. त्याचं वैराग्यशील आणि संयमी आचरण पाहून आचार्यांना संतोष वाटला. रोज संध्याकाळी एका वटवृक्षाखाली आचार्य आणि हा ब्राह्मण कुमार बसायचे आणि वेदांताची चर्चा करायचे. आचार्यांचे बुद्धिवैभव महान असल्याने हा ब्राह्मण कुमार आचार्यांना एखादा प्रश्न विचारायचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या निमित्ताने ज्यावेळी ते विवरण करत त्यावेळी हा ब्राह्मण कुमार एक चित्ताने श्रवण करायचा. पुढे पुढे हे विवेचन ऐकण्यासाठी काशी क्षेत्रातील महान पंडित सुद्धा येऊन बसत. या अद्वैत वेदांताच्या विवरणामुळे अद्वैत पंडित ज्याप्रमाणे सुखावले जात त्याचप्रमाणे वेदद्वेष्टे दुखावले जात. शास्त्राचा स्वार्थपर अर्थ करून लोकांना भुलवणारे पंडितही होतेच ना त्यात. कापालिक, बुद्धधर्मीय भिक्षू, जैनाचार्य वगैरे नास्तिक मतांचे आचार्य सुद्धा होते. ते यामुळे असंतुष्ट झाले. आपल्या पंथाचा प्रभाव अबाधित राखण्यासाठी ते प्रयत्नशील झाले आणि इतकेच नव्हे तर तर आचार्यांचा ते द्वेषही करू लागले. श्रीराम समर्थ श्रीराम.